नुकसानग्रस्त शेतकऱ्याला दोन रुपयांची नुकसान भरपाई. पंतप्रधान पीक विमा योजनेतून मदत की थट्टा? पालघरच्या शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ. महाराष्ट्रात यंदा पावसामुळे शेतीला मोठा फटका बसलाय. मराठवाडा, विदर्भासह राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांच्या अख्ख्या पिकाची नासधूस झाली आहे, तर दुसरीकडे घरं आणि गुरं सुद्धा संकटात होती. आसमानी संकटानं खचलेल्या शेतकऱ्यांना आता मात्र सुलतानी संकटाचाही सामना करावा लागतोय. कारण सरकारकडून पालघरच्या एका शेतकऱ्याला फक्त दोन रुपये तीस पैशांची मदत मिळाली आहे. बँकेचा हा मेसेज आल्यानंतर या शेतकऱ्यानं सरकारवर राग व्यक्त केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सोळा साली पंतप्रधान पीक विमा योजना लागू केली होती. शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळं, रोगांमुळं आणि इतर कारणांमुळं होणाऱ्या पिकांच्या नुकसानीपासून आर्थिक संरक्षण देण्यासाठी ही योजना सुरू केली होती. मात्र आता याच योजनेतून शेतकऱ्याला फक्त दोन रुपये तीस पैसे मदत मिळाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पालघरच्या वाडा तालुक्यातल्या शिल्लोत्तर गावात मधुकर पाटील यांची जवळपास अकरा एकर जमीन आहे. यातली काही जमीन त्यांच्या मुलीच्या तर काही जमीन पत्नीच्या नावावर आहे. शुक्रवारी मधुकर पाटील यांचा फोन वाजला. फोनवर एक नोटिफिकेशन आलं आणि त्यांनी तो मेसेज उघडल्यानंतर त्यांना तो बँकेचा मेसेज असल्याचं दिसलं. त्यामध्ये त्यांच्या खात्यावर पंतप्रधान पीक विमा योजनेचे दोन रुपये तीस पैसे आल्याचं त्यांना दिसलं. त्यानंतर त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबाने संताप व्यक्त केलाय. ते नेमकं काय म्हणालेत ऐकूयात.
सर, आम्हाला ना एक एकवीस एकतीस तारखेला एक मेसेज आला मला का ते दोन रुपये तीस पैसे मला मिळालं, म्हणजे ते माझ्या बँकेत. तर ते फार कमी पैसे येते ना. ते काय आम्ही काय काय हे काय करायचं दिलं, म्हणजे काय पैसे दिलं ते आम्हाला काही माहीत नाही मला. पण पंतप्रधान विमा योजना आहे ना, त्याचं ते पैसे मिळाले मला ना. आमची फार नुकसान झाले, म्हणजे भाताचं पैसे, भाताचं भात हे सगळं हे सगळं खराब झाले बघा. हे काय नाही याच्यात, काय आहे का याच्यात सर?
किती क्षेत्र आहे तुमचं सर?
माझं दोन हेक्टर चौसष्ट आर आहे.
क्षेत्र आहे. आणि ही जी रक्कम आली, किती रक्कम कुठल्या खात्यावर आली तुमच्या?
ते माझे आपले काय कुडूसला आपले बँक आहे ना, I I B I bank, त्याचं दोन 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 रुपये तीस पैसे मिळालं.
I D B I. रुपये तीस पैसे.
अच्छा,
प्रधानमंत्री फसल.
याच्यातून मिळालं. आता आता तुम्हाला जी राज्य शासनाकडून काय मदत मिळाली का पुन्हा याच्यावर?
आता मागं मिळलं एक हजार बाराशे रुपये, तेराशे रुपये मिळलं आम्हाला.
पुष्कळ आहे का ती रक्कम? कसं,
नाही नाही, काही नाही. ते का काय आहे काय हे बघा, सगळं हे सगळं गेलं, हे सगळं काय आहे याच्यात?
तुमची काय मागणी असेल सरकारकडे?
आता फक्त आम्हाला चांगला विमा द्या किंवा नुकसान भरपाई द्या, काहीतरी करा फक्त.
वाडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात भाताचं पीक घेतलं जातं. यंदा मात्र पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय आणि त्यातच सरकारकडून ही थट्टा होते का असा सवाल आता शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. एकूणच या सगळ्या मुद्द्यावर शेतकरी नेमकं काय म्हणाले ते ऐकूयात.
माझ्या मधुकर बाबुराव पाटील यांनी शेतामध्ये अतिशय कष्ट केले. कष्ट करून पावसामुळे आमचे भात शेती साफ पाण्यात उडून तिला कोंब आले, फार मोठा नुकसान झा झाले आहे. आम्ही पंतप्रधान फसल योजनेतून आम्ही विम्यासाठी पैसे भरले होते, परंतु आम्हाला सरकारने फक्त दोन रुपये तीस पैसे विमा दिला आणि आमची शेतकऱ्यांची मानहानी केली आहे.
फसल योजना दोन.
अतिशय आमचा अपमान झालेला आहे. आम्ही शेतकऱ्याचे असं जगायचं कसं? तरी विमा कंपनीने आम्हाला नुकसान भरपाई तर द्यायलाच पाहिजे, पण त्याचबरोबर आम्हाला पूर्ण विमा देऊन आमची जी अपमान झालेली आहे, आमचा मानहानी झाली आहे, ते आम्हाला भरून द्यायला पाहिजे. नाहीतर आम्ही जर ही गोष्ट झाली नाही तर आम्ही सर्व आत्महत्या करण्याच्या तयारीत आहोत.
अतिशय शेतकऱ्याची दयनीय अवस्था झालेली आहे. पूर्ण भात कापलेल्याला पूर्ण भाताला मोड आलेले आहेत. आम्ही विमा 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 कंपनीला रीतसर विम्याचे पैसे भरूनसुद्धा आम्हाला निव्वळ माझ्या भावाला दोन रुपये तीस पैसे देण्यात आलेले आहेत. जर आमची व्यवस्थित जर रीतसर त्यांनी जर आम्हाला पैसे जर भेटले नाहीत तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत इ- इथे विमा कंपनीने येऊन आणि आम्हाला शंभर टक्के त्यांनी नुकसान भरपाई द्यावी अशी मी कळकळीची विनंती करत आहे.
आधीच डोक्यावर कर्जाचं ओझं आणि त्यात आता शेतातल्या पिकांचं झालेलं हे नुकसान पाहता शेतकऱ्यांना सध्या सरकारकडून मदतीची अपेक्षा आहे. पण अशातच दोन रुपये मदत देऊन सरकार शेतकऱ्यांची चेष्टा करत असल्याच्या प्रतिक्रिया सध्या या प्रकरणानंतर दिल्या जात आहेत. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर नेमकं काय वाटतंय ते तुम्ही कमेंट करायला विसरू नका. पालघरहून राहुल पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.